पुंडलीक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, सद्गुरु
समर्थ त्र्यंबकानंद महाराज की जय.
माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त. आनंद लहरी या नाथ महाराजांच्या ग्रंथावरचं चाललेलं निरूपण. तेवीस ओव्या आपल्या झाल्या होत्या. सर्व काही ज्ञान प्राप्त झालं तरी देह आहे आणि देहाची जी काही पूर्वकर्म आहे त्याप्रमाणे देह तसा वागवला जातो किंवा देहाकडून ते वागवून घेतलं जातं. यासंबंधी चाललेला विचार. पत्रे आणि पुष्पे फळं सहित वाळला समूळ, अग्निसंगे केवळ भस्म होय. जसा वृक्ष असतो त्या वृक्षामध्ये काय काय भाग पडतील तर खालचं खोड, फांद्या, त्याच्यानंतर वरची बाजू, पानं, फुलं, फळ, हे सगळं ज्या झाडाला आहे त्याच्यासह तो झाड वाळलं. पण नुसतं वाळलं तरी राहतंच लाकूड. अग्निसंगे नंतर काय झालं, ते अग्नीच्या केवळ सानिध्यात आलं आणि त्या लाकडाचं पुन्हा भस्म झालं. मग काय उरलं आता? काही उरत नाही. तैसी सद्गुरु कृपा होय, तोडी विवेकाचे नि घाये, देह वृक्ष पडिला पाहे, आर्द्रता आहे संचिताची. आता जसं गुरुची कृपा झाली म्हणजेच आपल्या ठिकाणी जे काही नित्य आहे तेच धारण करायची आता तयारी झाली आणि त्याबद्दलचा आपोआपच वैराग्य निर्माण झालं आणि त्यामुळं विवेक पक्का झाला. आता ते सांगतात की विवेकाचे नि घाये, विवेक असल्यामुळं प्रत्येक गोष्ट पुढं समोर आली की विवेकाचा विचार उभा राहतो आणि आपोआपच त्यातनं काय होतं की कोणतं घ्यावं कोणतं टाकावं कळू लागतं. हे सगळं झालं, पण देहे वृक्ष पाडिला पाहे, पण देहरूपी हा वृक्ष जोपर्यंत आहे तो आता काय झाला तर ज्ञानानं विवेकानं त्याच्याबद्दलची आसक्ती संपली, देहभाव उरला नाही.
पण जसं आता मागे त्याच्याबद्दलचं एक उदाहरण झालं की झाड खाली पाडलं तरी लगेच्या लगे वाळत नाही, तसं आर्द्रता आहे संचिताची. म्हणजे त्या देहरूपी वृक्ष गुरुकृपेनं आता त्याच्याबद्दलचा सगळा भाव संपला तरी अजून संचित पाठीमागं आहे. त्यामुळं ते संचितरूपी देहाच्या ठिकाणची आर्द्रता म्हणजे देह त्या संचिताच्या दृष्टीनं याच्याजवळ आहे, ज्ञानी आहे. ज्ञानी आहे कशाने म्हणायचं? काही ज्ञान असं काही आपल्याला एखाद्या सूर्यकिरणासारखं किंवा एखाद्या वाऱ्याच्या झुळकासारखं दिसतं का? ते कुणाचे तरी व्यक्तिगतच असतं. ज्ञान हे ज्ञानी व्यक्तीजवळच असतं. त्यामुळं ती ज्ञानी व्यक्ती त्या देहाकडं पाहून आपल्याला दिसते. जैसा अनुभवे तो वाळतो, संचित क्रियमाण सहितो, वृक्षाची खुंटली मातू, पावलिया देहांतू शून्य होय. पण जसं जसं संचित असो, संचितातून आलेला भाग प्रारब्धाचा असो, काही जरी असलं तरी क्रियमान उभा राहत नाही. क्रियमान म्हणजे काय की जे कर्म केलं असता त्याचे जे संस्कार परत उभा राहायचे ते क्रियमान. मी करता उभाच राहत नाही तर मग ह्याचे क्रियमान काय होणार आहेत? आणि फलाची अपेक्षा नाही, अर्थात काय झालं नाही, मग संचितही नाही आणि क्रियमानही नाही. हे दोन्ही सहित त्या आता जो काही वृक्ष आहे म्हणजे देहरूपी वृक्ष याच्या ठिकाणचा सगळा प्रकार थांबला. काय होत असतं की देह असतो आणि ज्ञानी माणसाचं संचितही पुसून गेलेलं असतं आणि क्रियमानही उरत नाही, मात्र प्रारब्ध थोडं देह आहे तोवर उरतं. मग तुकोबाराय एका अभंगात म्हणतात की मागील परिहार पुढे नाही शीन, झालिया दर्शन एक वेळा. आता मागील परिहार म्हणजे संचिताचा परिहार झाला आणि पुढे नाही शीन म्हणजे क्रियमान होणार नाही. हे कधी झालं? दर्शन झाल्यावर. पण प्रारब्ध उरलंच आहे ना. पण हेही प्रारब्ध कुठपर्यंत राहतं? तर देह आहे तोपर्यंत. म्हणून पावलिया देहांतू शून्य होय. आता देहांतच झाला की मग प्रारब्ध कुठं राहिलं? प्रारब्ध हे त्या जन्मापुरतंच होतं. कित्येक वेळा प्रारब्ध असं आहे की ते दोन दोन जन्म असतं, पण हे कधी संपतं? तर ज्ञान निर्माण झाले की ज्ञानानेही कर्म दग्ध होतात आणि कर्म दग्ध झाली की देहांत, त्याच्यानंतर देहाच्या पलीकडे गेला की संपलं.
मग ज्ञानाने कर्म सगळी संपली. अर्थात पहिल्यांदा काय संपलं तर अहंकार संपला, ज्ञानानं अहंकार संपला आणि अहंभाव संपल्यामुळे कर्माचा कर्ता तर संपलाच संपला, कर्म संपली. म्हणून देहाच्या पलीकडे गेल्यावर सगळं शून्य झालं. भस्म झाली या नंतरे वृक्षाचाही ठाव नुरे, तैसा देह अनुभवे विरे, पुढे ओसरे जन्ममरण. आता एक एक गोष्ट आपल्याला समजून देत असताना जो एकच दृष्टांत मांडला त्याच गोष्टी मांडल्या. जसं जसं वृक्ष आहे पण त्या वृक्षाचं भस्म झालं ना, राख झाली लाकडाची, मग काय उरतं तिथं? तर काही उरत नाही. तसा हा देहरूपी वृक्ष एकदा काय आहे की संचित आणि क्रियमान तर गेलंच, पण प्रारब्धापासूनही सुटला. आता त्याच्या ठिकाणी शून्यत्व आलं. मग हा देह पुढं काय झालं? जसं प्रारब्धाप्रमाणे मनुष्याचा देह सुटतो, पण प्रारब्धाप्रमाणेच शेवटी अंतिमती सागती हे, जसं शेवटी बुद्धी असते तसं गती होते. पण यांच्याजवळ काय आहे तर तैसा देह अनुभवे विरे. आता यांचा देह अनुभवात विरला ना, असं एक माव दाखवलंय ज्ञानेश्वरीनं की आठव्या अध्यायात, की जसं एखादा ज्ञानी व्यक्ती पण मृत होत असताना त्याचं शुद्ध हरपली, अग्निमंद झाला आणि कोणालाच ओळखेनासा झाला, मग कसं होईल त्याचं? तर भगवंतानी सांगितलं त्याने अगोदर जे केलंय ना ते पाहून मी पुढं त्याला देतो. देहवैकल्याचा वारा जणे लागेल या सुकुमारा, म्हणून आत्मबोधाचा पांजरा सुयेतया ते. आत्मबोधाच्या पिंजऱ्यात मी त्याला ठेवतो. मग हे बाहेरचं शुद्ध हरपली काय, त्याची वाचा बंद झाली काय, ह्या काही गोष्टी तुम्हाला वर आहेत. माझ्या दृष्टीनं मी त्याला माझ्याच जवळ काय नेऊन ठेवलेलं आहे. तसं पुढे ओसरे जन्ममरण. आता जन्ममरणाचं भांडवलच संपलं ना. जन्म कशाला यायचा होता? आता दुःख भोगायला. दुःख कुठलं होतं तर पूर्वजन्मी करून ठेवलेलं, ते उरलंच नाही. आणि दुःख आता जर काय आहे तर सर्व दुःख निवृत्ती झाली. मुक्त होतो किंवा अनुभवात विरतो म्हणजे काय होतं, सर्व दुःख निवृत्ती होते आणि सर्व सुख प्राप्ती होते. आता किंवा दुसरं नाव आलं आत्यंतिक दुःखाची निवृत्ती, म्हणजे एवढं तेवढं दुःख नाही, आत्यंतिक किंचित मात्र सुद्धा तिथं दुःख उरलं नाही. अशी जी निवृत्ती झाली तिथं पुढं जन्म कशाचा आहे, जन्माला यायचं कारण सुद्धा काही उरलेलं नाही. तैसे देह पावलिया लय, पूर्वकर्म सहजेची जाय, संचितासी नुरे ठाय, सहजे होय सुखरूप. आता देहाच्या ठिकाणी काय केलं, लय झाला. आपल्याला कसं असतं, देह फक्त दिसतो. शास्त्र सांगतंय हा देह नाही, हे कर्म आहे. आणि कर्मच तुमचं आत्तापर्यंत करत करत आलं. जे जे काही कर्म तुमच्या ठिकाणी होतं पूर्वसंस्कारात, त्या सगळ्या गोष्टी पेडत पेडत तुम्ही आला. आता देह संपला, पण संपला तो कशात? अनुभवात संपला. त्यामुळं पुढं कर्म उरलं नाही. आणि अगोदरचं जे होतं पूर्वकर्म सहजेची जाय, आणि जी पूर्वीची कर्म आहेत ती संचिताचं गाठोडंच संपलंय ना. संचित म्हणजे काय, अनेक जन्माचं त्या ठिकाणी झालेलं गाठोडं ते संपलंच आता. आता जर काही असेल तर संचित नाही, म्हणजे पूर्वकर्म नाही. आणि मग परत यायचं कशाला? प्रारब्धही संपलं, संचितही संपलं, असं पूर्ण शुद्धत्वाला आलेला त्याच्या ठिकाणी काही उरलं नाही. तेव्हा त्याच्याजवळ जर काही असेल तर काही सहजे होय सुखरूप. मग ही सुखरूपता कधी? एक थोडासा विचार असा येतो की तुम्ही सगळं सांगताय देहांती, मग सुख देहांती सुखरूप आहे का देहाच्या अगोदरच सुखरूप आहे? तर तो दुःखरहित झाला तेव्हा सुखरूप झाला ना. देह अंत हा सामान्यतः सहजासहजी कुठंच होत नाही. सगळे जे जीव असतात ते सगळे कसे आहे की लवकर प्राण बाहेर पडत नाही. पण असे जे ज्ञानी असतात त्यांच्या ठिकाणी झाकलिया घटीचा दिवा नेणो केव्हा मालवला, कधी प्राण गेला हे कळायचं नाही, इतकंच ते स्थिर मरण असतं. म्हणजे अगोदरच सुख आहे. मरणा मरणा इतकं दुःख कोणतं नाही असं म्हटलं जातं. सगळ्यात दुःख कोणतं असेल तर मरण हेच दुःख मोठं आहे. पण यांना ते कळलंच नाही, हे त्या सुखात आहेत. आणि सुखात असल्यामुळं जसं लहान मुलगा असतो आणि डॉक्टर त्याला गोळी द्यायला सांगतात, गोळी किती द्यायची असती, अर्धे किंवा चतकोर, पण ते ते पण घेत नाही. मग साखर घ्यायची, चमच्याभर साखरेत तेवढ्या गोळीचा तुकडा टाकला. आता त्या साखरेच्या गोळीत एवढंसं कडू कुठं गेलं कोणाला माहीत, त्या मुलाला कळलं सुद्धा नाही की आपण गोळी खाल्ली. तसं एवढ्या मोठ्या सुखात हे बारकुसं दुःख कुठं असायचं आहे, ते गेलं त्या ठिकाणी निघून. म्हणजेच तो आता जर काही असेल तर सहजे होय सुखरूप. आत्तापर्यंत आमचा तर अनुभव होता, आम्ही सुखी होतच नव्हतो का? तर होत होतो. कशाने? विषयप्राप्तीने. विषय काही सहज मिळत होते का? अनंत कष्ट करायचे आणि मग कुठंतरी सुख. सुख पाहता जवा पाडे, दुःख पर्वता एवढे. म्हणजे एवढं आता पहा, म्हणजे संत महात्मे सुद्धा तुमच्या आमच्या पुढं कसं माप माप मांडतात. सुख पाहता जवा पाडे, जव म्हणजे केवढं धान्य बारीकसं, आणि दुःख केवढं म्हणजे किती पट आहे ह्याची. ह्या सुखाच्या जवायची प जवारूपी धान्याची पट दुःख केवढं आहे. पण एवढंसच जसं सांगतात का नाही की वाळलेल्या गवताची गंजी असू द्या मोठी, पण एक काडी खूप झाली. काडी म्हणजे अख्खी काडी तरी असती का, त्याच्या पुढचंच प्रज्वलित होणार. तसं हे हे सगळं ते तर संपवून टाकतं. पूर्वकर्माची ऐशी परी गुरुभक्त ने नेघे आपणा परी आपणावरी राहोनी आनंदाभीतरी साक्षीत्वे व्यवहारी वर्तत. आता थोडंसं पुन्हा आपल्याला आपली शंका निरसून जा निरसन होण्याकरता आणखीन सांगितलं की जे जे काही असेल ते कर्म ज्ञानी झाला, अनुभव आला तेव्हा होतं ते कर्म करत होता, कारण देह होता ना. मग होता तेव्हासुद्धा त्याच्या ठिकाणी काय आहे की त्या कर्माचं आहे पण मी करतो हे नाही. म्हणून काय केलं, कर्म करत असताना करता उभा राहत नसलं की त्याला अकर्मच म्हटलं. कर्म करू नये ते केलं होतच नाही, ते झालं अकर्म. म्हणून तर भगवद्गीता सांगते की इतकं सगळं तू करशील, युद्ध करशील, पण तुझ्या मागं काही लागणार नाही, कारण हे तू केलं असं होतच नाही. मग तू केलं नाही आणि मग मला का सांगतो बाण मारायला? भगवंताला विचारलं, ते म्हणले तू निमित्त आहेस, तो निमित्त आहेस म्हणून मार. मग तसं निमित्त व्हायचं आहे कर्माचं, बाकी त्या कर्माचा काही संबंध नाही. तसं इथं गुरुभक्त नेघे आपणावरी, या जो गुरुभक्त झाला आहे, कारण ज्या श्रीगुरूंनी त्याच्यावर कृपा केली त्या शिष्याला एका सद्गुरूशिवाय आता दुसरा देवच उरला नाही. त्यामुळं तो त्यांचाच काय असेल तर संपूर्णता आहे, याला आता याच्याशिवाय दुसरा, म्हणून त्याला म्हणायचं अनन्य, याशिवाय दुसरं अन्य काही नाही. असा जो आहे राहोनी आनंदाभितरी साक्षीत्वे व्यवहारी वर्तत.
पूर्णतः आनंदातच आहे. पण जर त्या प्रारब्धाचे काही व्यवहार करायचे असले तर साक्षी, साक्षी कोणाला म्हणायचं? जो प्रसंगात हजर आहे पण प्रसंगात मिसळत नाही, प्रसंग फक्त लांबून पाहतो, तो साक्षी असतो. कोर्टात सुद्धा साक्षी कोणाला म्हणायचं? घरी बसून मी साक्षी देईन असं नाही, तू तिथं होतास का, तो पाहिलं का तुझ्या डोळ्यानं? मग पाहिलं, पण मी त्याच्याशी संबंधित नाही, फक्त पाहिले. तसा हा साक्षी. आता हे कर्म कसं होतं हे पाहिले, कारण कोणतंही कर्म ईश्वरच आपल्याकडून करून घेतात. मग करून घेतात म्हणल्यानंतर आपण डोळे झाकले तरी चालतील ना, ईश्वरच करून घेतोय. पण ईश्वराला तसं नाही, तुम्ही हे तुम्हीच करताय असं वाटलं पाहिजे, तसं हे कर्म होत असतं. जैसे जळा माझी पद्मपत्र, जळी असोनी अलिप्त, तैसा मुक्त व्यवहारी वर्तत, सुखे भोगित स्वानंदे. आता जसं पाण्यात असणारं कमळ पाण्यात असूनही त्याच्या ठिकाणी काय आहे की थोडंसुद्धा ओलं पण येत नाही. पाण्याचा जर एखादा थेंब पानावर आला तर मोती कसा इकडून इकडं जावा तसं तो गरंगळत इकडं तिकडं जातो. पण त्या ठिकाणी जळी असो आणि अलिप्त, त्याच्यामध्ये काही नाही. हे सांगतात तुकोबाराय की कसं तो आता ज्ञानी आहे ह्याच्यात राहील, तर त्यांनी दाखवलं की संसारी असो आणि अलिप्त,
ते सत्यवादी करी संसार सुख.
त्याच्यामध्ये त्यांनी दाखवलं की तो काय आहे, संसार केल्यासारखा दिसतो. जाणोनी नेण नेणते करी माझे मन, तुझी प्रेम खून पावोनिया, मग मी संसारी असे न वर्तत, जेवी जळात पद्मपत्र. मी असा संसारात राहीन की जेवी जळात पद्मपत्र. तसं इथं काय आहे की पा कमळाचं उदाहरण दिलं, तैसे मुक्त व्यवहारी वर्तत. त्याप्रमाणे हे जे काही आहेत मुक्त झालेले, आता ते व्यवहार दाखवतात. मग त्यांच्या ठिकाणी व्यवहार जरी असला, आपण काय करतो व्यवहार करताना व्यवहारातलं काय मिळणार आहे, म्हणजे नफा किती आहे, मग तोटा कसा चुकवायचा ह्याचा विचार करतो. यांच्या ठिकाणी व्यवहार करायचा आहे पण समाधान आहे आत. आता सुखदुःखाचं काही नाही संबंध, समाधान आहे. मग समाधान राहून हे जे काही चाललेलं वर्तन आहे ते सुखे भोगित स्वानंदे. त्याच्यामुळं बाह्य ठिकाणी काही हो, तिथं असं सांगतात की जनाबाईच्या अंगावर पांडुरंगाची शाल दिसली म्हणून तिची धिंड काढली आणि धिंड काढल्यानंतर सगळे लोक म्हणायला लागले, बघा जनाबाई कशी देवाचीच शाल घेऊन चालली होती. आणि नामदेव महाराज समोर आले, म्हणजे जणे असं का गं? म्हणजे तुम्ही तर असं म्हणू नये, तुम्हाला समजतंय. याचाच अर्थ काय आहे की हे काय झालं हे तुम्हाला माहिती. यात जो मुक्त असतो त्या मुक्ताचे व्यवहार सुखाच्या ठिकाणी, आनंदाच्या ठिकाणी चालतात. त्यांना वरचा मान आणि अपमान ह्याच्याशी काही नाही. हे काही होत असेल ते जनाचा विषय आहे. यांच्याजवळ मात्र आतल्या अंतःकरणात स्तब्धता असते. भवभ्रमाते निरसिले, जन्ममरणाते चुकविले, देह असता मुक्त केले, स्वरूपी मिळविले आपुलिया. आता हा जो काही होता भ्रम तो सतत फिरत असल्यामुळं त्याला भव असं म्हटलं. भव काय आहे की परत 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 तो असतोच. मग हा जो काही भवभ्रम आहे तो निघून गेला. म्हणून कुठं भवसिंधू, भवनदी, हे भवसागर अशी ह्याला नावं आलीत. हे सगळं भव इतकं नदी हे तर म्हणणं तरी बरं, भवसिंधू भवसागर म्हणजे हा आ अफाट आहे, कधीच उल्लंघला जात नाही असा आहे. पण याच्यामध्ये आपण बुडतो हा भ्रम आहे. आपण ह्या बुडत नसूनही बुडतो हा भ्रम आहे. हाच भ्रम काढून टाकला की जन्ममरणाते चुकविले. मग आता ज्या <coughs> भवसागरामध्ये आपण गुंतलो तो भवसागरच आपल्याला जन्ममरणात फिरवत असतो. मग आता तेच जन्ममरणाचं सगळं भांडवल संपलं आणि जन्ममरण बाजूला काढलं, देही असता मुक्त केले. तेव्हा आता एवढंच आहे की मुक्तता मोक्ष हे देहानंतर आहेत असं म्हणणं चुकीचं आहे. प्रत्यक्ष देह असतानाच हे सगळं भोगायचं आहे. मग मुक्त असल्याचं मुक्तपणाचं सुख आणि मोक्ष प्राप्त झालेलं मोक्ष सुख हे देहातच भोगायचं आहे, देहाच्या पलीकड नाही. म्हणून देह असून मुक्त केले. आता देह आहे, अगोदरच्या आपण काही ओव्या अशा पाहिल्या की तो देह संपून पलीकडे गेलाय. आता असं पाहतोय की ज्ञानिया अजून देह टाकलेला नाही, देहात आहे, पण त्याचे देह असूनसुद्धा ते फक्त काय देह नावाची खोड आहे.
आज सगळं भरलेलं काय असेल तर सुखच आहे. ते चालते ज्ञानाचे बिंब, तयांचे अवयव सुखाचे चिकोम, माणूसपणाची भाम लौकिका भागो. हे लौकिकात मनुष्यपणातनं दिसतात, बाकी त्यांच्या ठिकाणी चालतं बोलतं ज्ञान आहे. जसं पसायदानमध्ये नाही का, चला कल्पतरूंचे आरव, हे कसे चालतं बोलतं कल्पतरू आहे. चेतनारूप असणारा काय आहे, कल चिंतामणीचे सगळे अरण्यच पसरलेलं आहे. म्हणजे त्यांना कल्पना दिली ती साधूलाच, साधूच हा असा आहे. आणि त्याच्या ठिकाणी जी मुक्तता प्राप्त झाली त्या मुक्ततेनं स्वरूपी मिळविले आपुलिया. आता स्वस्वरूपाशी एकरूप झालेले आहेत. स्वस्वरूपाचं एकदा पूर्णत्व प्राप्त झालं की देह असला म्हणून काय, देह असेल, देहाची इंद्रिय असतील, इंद्रियांची कर्म असतील, सगळं काही असेल, पण त्या प्रत्येक इंद्रियाच्या ठिकाणी ब्रह्मस्वरूपताच झालेली असल्यामुळं इंद्रियांना आता विषय विषयच उरले नाहीत. विषयाचा सगळा पालट झाला आणि त्यांच्या ठिकाणी जर काही असेल तर विषय परमात्माच होऊन बसला. विषय तो हरी होऊन राहील, हरी हाच विषय तिथला होऊन राहील. तुझिया स्वरूपाचा अनुभव जाणती संत सज्जन प्रभव, निरसोनी देहाचा देहभाव स्वानुभव भोगिती. एकंदरीत ज्याच्या ठिकाणी हा स्वरूप प्राप्त झाल्याचा अनुभव आलेला आहे, असे जे कोणी असतात त्यांना सज्जन म्हटलं. सज्जन म्हणजे सगळेच जन आहेत तुम्ही आपण, पण आपल्या ठिकाणी सत्पणाचा अनुभव नाही, म्हणून आपण नुसते जन किंवा वाईट असलो तर दुर्जन. जरासं काहीतरी चांगले गुण असले तर सज्ज, ह्याच्यामध्ये सद्गुणी, पण सज्जन म्हणजे हे सत्स्वरूपाशी एक रूप झालेले असे संत महात्मे जाणत जाणती संत सज्जन प्रभव. आणि ते मात्र ह्या सगळ्या असलेल्या समोर दिसत असलेल्या गोष्टीला जाणत असतात. त्यांच्याजवळ स्वानुभव आहे. बदल कुठं आहे दोघांमध्ये? सामान्य जनात आणि संतात एक आहे की आपल्या ठिकाणी देहभाव आहे आणि त्यांच्या ठिकाणी ब्रह्मभाव आहे. भावच फक्त बदललेला आहे. इकडं देहभाव निघून गेला आणि ब्रह्मभावात आलं की आपल्या ठिकाणी सुद्धा तेच, आणि तेच त्यांना करायचं आहे. ते आपल्याला शिकवतात कशा करता, आपणासारिके करती तात्काळ. त्यांना हे सगळं तात्काळ का करायचं? फक्त भाव बदलायचा आहे. आणि भाव बदलणं इतकं सहज नाही, संतांना सुद्धा माहिती. म्हणून संत महात्मे अव्याहत बोलत असतात, सतत सतत तो आम्हाला उपदेश करतात. त्यांना माहिती की एका उपदेशाने याला काही होणार नाही.
किती केलं तर काही वेळेस काय असतं की मनुष्य तोंडावर म्हणतो मला कळलं तुमचं, आणि पुन्हा मागं मात्र त्याचं आहे तसंच राहतो. म्हणजे तो तेवढ्यापुरता म्हणत असेल पण त्याचा भाव बदलायला खूप लागतं. म्हणून संतांना पुन्हा पुन्हा त्यांना एक एक वाक्य दोनदा दोनदा बोलणं हा दोष असतो. द्विरिक्त दोष, तिरिक्ती दोष, किती दोष येऊ द्या म्हणजे आम्ही ते करणार, कारण आम्हाला हेच काम आलं आहे, त्याच्याकरता तर आम्हाला ईश्वराने इकडं पाठवलेलं आहे. म्हणून ते काय करतात तर निरसोनी देहाचा देहभाव, आता देहभाव नाही, आणि मग स्वानुभव भोगिती. जिथं देहभाव आहे तोपर्यंत आपल्याला स्वानुभवापर्यंत जाता येणार नाही. तुकोबाराय सांगतात देहाच्या निरसने पाविजे त्या ठाया. तुमचा देह विसर, आता सुद्धा आपण बघतो ना, रोज बघतोय, देह विसरला की सुख आहे ना, झोपीत काय. पण हे अज्ञानाचं आवरण असल्यामुळं झोपीचं सुख वाटतं आम्हाला, ब्रह्माचं सुख नाही वाटत. हे झोपीचं सुख आहे असं वाटतं. देह विसरला की सुखच आहे. तसं देह ज्याचा देहाच्या निरसन झालं की अनुभवात जाऊन पोचला. जो अमृताचे सागरी अहर्निशी क्रीडा करी, जन्ममरणाचे भयधरी, हे कैशा परी घडेल. आता ज्याला अमृताच्या सागरात राहायचंय तर तो तिथंच बसलाय. ज जसं एखादा पाण्यात जलक्रीडा करतो तसा अमृताच्या सागरात आहे आणि तिथं त्याची क्रीडा चालली, तर त्याला जन्ममरणाचं काय भय. आणि ज्याला अमृतही हे कळालं नाही, अमृताच्या सागरी बुडीजे आणि तोंडा का वज्रमिठी घालीजे. आता हा अमृताचा सागर आहे आणि ह्याच्यात जर मी बुडलो, नाका तोंडात गेलं तर मरेन असं समजून तोंड बंद केलं, मग काय करावं. पण अमृत हे कळालंय आणि मग काय, मग तो त्याच्यामध्ये क्रीडा करेल. आता त्याला जन्म मरणाचं भय उरलंच नाही. <clears throat> जेथ जन्ममरण आले वावो, जन्ममरण झाले वावो, तेथे बद्धमुक्तता कैचा ठावो, जीव गिळोनी आपुला उगावो, विसरला पहाहो दुजेपण. ह्या सगळ्या घटना त्याच्या होऊ लागल्या. आता जसं जसं त्याच्या ठिकाणी या जीवपणाला बाजूला काढलं तसं बद्धत्व आणि मुक्तत्व हे दोन्ही राहिलं नाही. हे कधी होत होतं? अज्ञान आहे तेव्हा. अज्ञानानं बद्धपणा आहे आणि बद्धपणा असला की मुक्तपणाचा व्यवहार करावाच लागतो. हे दोन्ही संपलं आणि जीव जीवभावातून निघून गेला, तो आता ब्रह्मस्वरूपच झाला. त्याच्यामुळं <clears throat> जीव आणि ब्रह्म किंवा जीव ईश्वर हा जो भेद आपल्याजवळ होता, जीव ईश्वर, ईश्वर जड, जीव जीव, जड जड, हे सगळे जे भेद होते हे भेद आता कमी झाले, संपलेच.
ऐसा असो तुझे कृपेची करणी, भवभ्रम निरसेला तत्क्षणी, निद्रिस्त ओसणावे स्वप्नी, तया उठवोनी सावध केले. आता त्याच्यामध्ये एक आहे की कृपा झाली म्हणजे काय होतं, तर भवभ्रम निरसेला तत्क्षणी, आपला भवभ्रम काढला. एक उदाहरण दिलं आता ह्याच्यातच की एक मनुष्य झोपीत बडबड करायला लागला. बडबड काय करतो, यावं मला कोणीतरी ह्याच्यातनं वाचवावं वाचवावं असं त्याची बडबड आहे. मग वाचवायला त्याच्या स्वप्नात पळावं का त्याला जागं करावं? तर त्याला जागं करावं. संत महात्मे त्याला ह्यातनं जागं करतात. मग कशातनं, तर भवरूपी किंवा या भ्रमातून जागं करतात. पुरुषोत्तम नाम पंचाक्षर, जीवभावे भजे निरंतर, तेथे कैचे भवभय संचार, न चले व्यवहार पंचभूताचा. आता त्यात काय आहे की नामस्मरणाचे काही अक्षर आहेत, एक अक्षरी, द्विअक्षरी, तीन अक्षरी, चार अक्षरी, पाच अक्षरी, सगळ्या प्रकार चौदा बारा चौदा अक्षरापर्यंत नामस्मरणाचे अक्षर आहेत. इथं दाखवलं पंचाक्षरी पुरुषोत्तम हे पाच अक्षर, हा जर तुमचा मंत्र ठरला आणि याप्रमाणे तुमची भावना तयार झाली की मग हा भवभ्रम काही उरणार नाही आणि आपोआप मुक्तता प्राप्त होईल. पुंडलिक वरदार विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम सद्गुरु समर्थ
त्र्यंबकानंद महाराज की जय.
माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की. श्री गुरुदेव दत्त.